हॅलो गाईज, मी तुम्हा सर्वांची आवडती आणि लाडकी स्पृहा मालवणकर. आज आम्ही आलेलो आहोत भुईगाव वसई येथील श्री स्वामी समर्थ मठात. आज आम्ही आमची पूर्ण फॅमिली इकडे आलेलो आहोत. जेव्हा पण माझ्या मामाच्या घरी येते तेव्हा मामा नेहमी मला या मंदिरात घेऊन येतात. ते आरतीच्या वेळी फारच प्रसन्न वाटते.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हाय गाईस, तर आता आपण भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.